मंडळी, येणारे 4 महिने काही राशींसाठी राजयोग घेऊन येत आहेत. श्रीमंती उपभोगण्याचा हा काळ असेल असं म्हणायला हरकत नाही. यशप्राप्तीचा, ध्येय गाठण्याचा काळ हा या राशींसाठी असेल. पण त्या राशी कोणत्या आहेत आणि कोणता राजयोग आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, राजयोग हा शब्द वाचला किंवा ऐकला तरी डोळ्यासमोर सगळा राजेशाही थाटमाट दिसू लागतो. हो, पण तसं असलं तरी आपण काहीही न करता आपल्या घरात पैशांचा पाऊस पडेल असं मात्र काही घडत नाही. नशीब कितीही बलवत्तर असलं तरी त्याला प्रयत्नांची जोड द्यावीच लागते. आणि येणारा काळ, येणारे 4 महिने प्रयत्नांना योग्य दिशा देणारे, यशप्राप्ती देणारे, ध्येय गाठण्यासाठी शुभग्रहांची साथ देणारे असणार आहेत. पण हे सगळं कुणासाठी सांगते ऐका. फेब्रुवारी महिन्यात गुरु आणि शुक्र ग्रहाच्या होणाऱ्या गोचराचा परिणाम राजयोग असणारे 5 राशींसाठी. त्यापैकी सगळ्यात पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे आणि सध्या बृहस्पती वृषभ राशीत उच्च स्थानात भ्रमण करत आहे. अशा स्थितीत गुरुचा प्रवेश तुम्हाला लाभ देईल. तुमच्या करिअरमध्ये जे काही अडथळे दीर्घकाळापासून येत होते ते या आठवड्यापासून दूर होण्यास सुरुवात होईल. तसंच या काळात आपल्या कौटुंबिक जीवनातही अनेक चांगले बदल होतील. पूर्वी रिलेशनशिपमध्ये चाललेल्या सर्व समस्यासुद्धा आता संपुष्टात येतील. तसंच गुरु आणि शुक्राच्या युतीमुळे तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. तुमची अनेक अपूर्ण कामं पूर्ण होताना दिसतील. लाभ होणारी दुसरी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी गुरुग्रहाची चाल बदल घडवून आणेल. तुम्हाला तुमच्या जीवनात अनुकूलता दिसेल. तुम्ही तुमच्या आयुष्यात मोठे यश देखील मिळवू शकाल. उत्पन्नाबद्दल बोलायचं झालं तर तुमचं उत्पन्न लक्षणीय वाढण्याची शक्यता आहे. या काळात तुम्ही चांगली बचत करण्यातही यशस्वी व्हाल. त्याचबरोबर अनेक चांगल्या नव्या संधी मिळतील ज्यातून तुम्ही चांगला नफा मिळवू शकाल. एकंदरीतच कन्या राशीसाठी हा काळ, हे येणारे 4 महिने आनंदी आनंदगडे असे असणार आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतरची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सुद्धा करिअरसाठी खास करून तुम्ही जे कष्ट आत्तापर्यंत घेत आला आहात त्यामध्ये तुम्हाला आता यश मिळताना दिसेल, मेहनतीचं फळ मिळताना दिसेल. करिअरमध्ये उत्तम यश येणारे 4 महिने तुम्हाला देऊन जातील. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या मदतीने सुद्धा खूप मोठी रक्कम कमावू शकता. या काळात तुम्हाला मोठं यश मिळेल. व्यावसायिकांना सुद्धा परदेशातून चांगला आर्थिक फायदा होऊ शकतो. येणाऱ्या 4 महिन्यांमध्ये लाभ होणारी आणखीन एक रास आहे आणि ती आहे मकर रास. मकर राशीला वडिलोपार्जित संपत्तीतून फायदा होण्याची शक्यता आहे. याशिवाय तुमचं उत्पन्नही अचानक वाढू शकतं.
आर्थिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर या काळात तुमचे खर्च कमी होतील. खास करून तुमच्या प्रेमजीवनात सुद्धा स्थिरता या 4 महिन्यांमध्ये येताना दिसेल आणि जे लोक प्रेमात आहेत आणि नातं पुढच्या टप्प्यावर त्यांना न्यायचं आहे, लग्नाच्या दृष्टीने विचार करत आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा हा काळ सकारात्मक असणार आहे. या काळात तुम्ही आनंदी असाल, समाधानी असाल आणि ह्या सगळ्याचा परिणाम तुमचं आरोग्य सुधारण्यावर सुद्धा होणार आहे. कारण मन आनंदी असेल तर आरोग्य सुद्धा चांगलं राहतं, शरीरावर सुद्धा त्याचा चांगला सकारात्मक परिणाम होतो, हे तर आपल्याला माहितीच आहे. लाभ होणारी आणखीन एक रास आहे आणि ती आहे मीन रास. मीन राशीचा स्वामी ग्रहच गुरु आहे आणि म्हणूनच मीन राशीच्या लोकांना अनेक प्रकारच्या अडचणीतून मार्ग सापडेल. जे व्यवसाय करतायत त्यांना चांगले पैसे मिळण्याची संधी मिळेल. उत्पन्नात अचानक वाढ बघायला मिळेल. चांगल्या उत्पन्नामुळे आर्थिक समस्यांना तोंड द्यावं लागणार नाही. या काळात तुमचा जोडीदार तुम्हाला प्रत्येक पावलावर साथ देईल. तुमचं आरोग्यसुद्धा पूर्वीपेक्षा अधिक निरोगी राहील, ज्यामुळे तुम्हाला उत्साह वाटेल, कामात उत्साह वाटेल. पण त्याचबरोबर एक गोष्ट आणखीन अशी आहे की मीन राशीला साडेसाती चालू आहे आणि म्हणून मीन राशीच्या लोकांना जे काही शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रास होत आहेत त्यावर त्यांनी उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा आहे तर त्यावर त्यांनी हनुमानाच्या उपासनेचा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर दानधर्म करायचा आहे, जसा जमेल तसा. मीन राशीच्या लोकांनी साडेसातीच्या काळात काय करावं, काय करू नये या संदर्भात सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की पहा. येणारे 4 महिने तुमच्यासाठी चांगले असणार आहेत हेही तितकंच खरं, कारण गुरु महाराज तुम्हाला तारून नेणार आहेत. तुमच्या या साडेसातीच्या काळात सुद्धा हे 4 महिने गुरु महाराजांच्या कृपेने जरा तरी चांगले जाणार आहेत. मित्रांनो, लक्षात घ्या, गुरुग्रहाचं स्थान आपल्या कुंडलीमध्ये अतिशय महत्त्वाचं असतं, कारण प्रत्येक गोष्टीत यश मिळवताना गुरुचं पाठबळ पाहिलं जातं आणि गुरुबळ ज्या राशींना मिळतं किंवा गुरुबळाची साथ ज्यांना मिळते त्यांना आयुष्यात प्रत्येक पावलावर भाग्याची साथ मिळते असं म्हणायला हरकत नाही. म्हणूनच गुरुग्रहाची साथ या राशींना मिळणार आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याचबरोबर शुक्र हा सौंदर्य, संपत्ती, संतती, भौतिक सुख देणारा ग्रह आहे. म्हणूनच गुरु आणि शुक्राचं स्थलांतर या राशींसाठी पथ्यावर पडणार आहे, भाग्य यांना साथ देणार आहे असं म्हणायला हरकत नाही.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.